इंडियन आर्मीचा सार्थ अभिमान: खासदार सुप्रिया सुळे. आपण सगळे या काळात भारतीय आहोत आणि आपण देशासोबत आहोत. आपल्या आर्मीचा आपल्याला सार्थ अभिमान आहे, असे खासदार सुप्रिया सुळे यांनी पुणे येथे पत्रकारांशी बोलताना सांगितले. सुप्रिया सुळे म्हणाल्या की, मी भारतीय सैन्याला मानाचा मुजरा करते. हा निर्णय ज्या पद्धतीने घेतला आहे तो योग्यच आहे. भारत सरकारने दिलेले ड्राफ्टिंग अप्रतिम आहे, ते सगळ्यांनी वाचा, त्याचं देखील कौतुक करते. भारताने सांगितलं आहे की हा सगळा क्रूर हल्ला होता आणि आम्ही त्याचा विरोध केला आहे. आम्ही दहशतवाद्यांच्या विरोधात कारवाई केली आहे. कुठल्याही देशाला किंवा सैन्याला टार्गेट केलं नाही. तुम्हाला सार्थ अभिमान वाटेल की हा देश महात्मा गांधींच्या मार्गाने चालतो, असे सुप्रिया सुळे म्हणाल्या.
इंडियन आर्मीनी क्लेम केलेला आहे. काय नेमकं या सगळ्या भूमिकेकडे तुम्ही कसं बघताय?
अर्थातच आपण सगळेच या काळामध्ये एक भारतीय आधी आहोत, त्याच्यामुळे नेशन फर्स्ट. तर आज भारताच्या आपण सगळे बरोबर आहोत, पहिला मुद्दा. दुसरा, आपले जे लष्कर आहेत त्यांचा आपल्या सगळ्यांनाच आणि मला सार्थ अभिमान आहे. आणि आज जी ॲक्शन घेतली याबद्दल मी भारत सरकारच्या ह्या सगळ्या आर्मीला मानाचा मुजरा करते की त्यांनी एवढा मोठा निर्णय घेतला आहे. आणि नुसता निर्णयाचा विषय नाही, ज्या पद्धतीने तो घेतलेला आहे त्याला जास्त महत्त्व आहे. मी जर भारत सरकारचं स्टेटमेंट पाहिलं असेल आता, ते एक अप्रतिम असं स्टेटमेंट आहे. त्याचं ड्राफ्टिंग जर तुम्ही बारकाईने ऐकलं असेल, it's an outstandingly drafted statement of the reality. जे वास्तव आहे ते अतिशय मोजक्या शब्दात त्यांनी मांडलेलं आहे. त्यांनी असं त्याच्यात नमूद केलेलं आहे की हा एक डायरेक्ट अटॅक भारतावर झालेला आहे. आमचे पर्यटक तिथे गेले होते, त्यांचीही क्रूर हत्या केलेली आहे. याचा उत्तर आम्ही दिलेलं आहे, पण ते खूप मेजर्ड, तीन महत्त्वाचे शब्द त्यांनी वापरले आहेत. It is a very focused attack, it's a very measured attack आणि it's not a retaliation and it's not escalating. म्हणजे त्यांनी इतका तो व्यवस्थित अटॅक केलेला आहे की जे दहशतवादी आहेत त्या दहशतवाद्याच्या विरोधात हा अटॅक आहे, हा कुठल्याही सिव्हिलियनवरचा अटॅक नाही. तुम्ही तो स्टेटमेंट, माझी विनंती राहील प्रत्येक भारतीयाला की हिंदीमधला आणि इंग्रजीमधलं भारत सरकारचं स्टेटमेंट हे प्रत्येक भारतीयांनी वाचलंच पाहिजे. तुम्हाला सार्थ अभिमान वाटेल की आपण युद्ध हा मार्ग नाही, शांततेच्या मार्गाने, महात्मा गांधींच्या मार्गाने हा देश चालतो आणि त्याच्यामुळे हा जो अटॅक आहे हा दहशतवाद्याच्या विरोधात आहे, हा कुठल्याही व्यक्ती किंवा सिव्हिलियन किंवा महिला किंवा मुलांच्या नाही. त्याबद्दल मी MEA आणि डिफेन्स मंत्रालयाचे खूप खूप कौतुक करते आणि आभारी मानते.
ताई, 8 ते 10 कॅम्प्स जे आहेत ते उद्ध्वस्त देखील केलेले आहेत इंडियन आर्मीनी. दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर जे या हल्ल्यात आज मृत्युमुखी पडले होते त्यांच्या घरच्यांशी जेव्हा माध्यमांनी आज संपर्क साधायचा प्रयत्न केला तेव्हा देखील त्यांनी एक समाधान व्यक्त केलं सरकारच्या बाबत आणि असे ऑपरेशन्स कंटिन्यू राहावं, हे कुठल्या एका मर्यादित घटनेपुरतं राहू नये असं त्यांची इच्छा आहे. त्या सगळीकडे तुम्ही कसं?
मला असं वाटतं ज्यांच्या घरात हे दुर्दैवी गोष्ट झाली, ज्या हल्ल्यामध्ये, या दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्यांना वीर मरण आलं, त्यांच्या आयुष्यात तर दुःख आपण कधीच परत आणू शकत नाही, त्यांचा आनंद. पण ह्या फुल ना फुलाची पाकळी एक श्रद्धांजली त्यांना आपण सगळ्यांनी अर्पण करूया या माध्यमातून. आणि त्याचबरोबर दहशत ही लढाई कुठल्या व्यक्ती किंवा देशाच्या विरोधात नाही, ही दहशतवादाच्या विरोधात आहे. हा भारताचा स्टँड युनायटेड नेशन्समध्ये वारंवार भारताने मांडलेला.
ताई, एक भावनिक नाव या पूर्ण मिशनला देण्यात आलं, सिंदूर म्हणून.
आता नाव काय द्यायचं त्या मिशनला हा इथल्या सरकारचा प्रश्न असतो.
नाही ताई, काय माहितीये का, अनेक महिलांच्या समोर त्यांच्या पतीला मारण्यात आलं होतं.
भावनिक म्हणजे ज्या महिलांचं कुंकू गेलं,
सगळे ते चित्र आपण बघितलं होतं. अनेक महिलांचे स्टेटमेंट घेतलं, त्यामुळे हे सिंदूर नाव देण्यात आले.
कुंकू पुसलं गेलं त्यामुळे.
लोगो पण इंडियन आर्मीनं तसाच दिलाय तो.
इंडियन आर्मी जे करते त्याचं मी मनापासून नेहमी स्वागतच करत राहील, कारण का इंडियन आर्मी, आपले सगळेच फोर्सेस हे अतिशय कर्तृत्ववान या राज्यातली आणि देशातली मुलं मुली आहेत. त्याच्यामुळे त्यांचा सार्थ अभिमान आहे आणि ते तुम्ही आणि मी सुखात राहो ह्याच्यासाठी त्यांचं उभं आयुष्य आणि मोठा त्याग फक्त ते नाही करत, त्यांचं कुटुंबही करतं. त्या सगळ्या इंडियन फोर्सेसला मी मानाचा मुजरा करते आणि सॅल्यूट करते.
ताई, या विरोधी पक्षांच्या बैठकीला तुम्ही देखील उपस्थित होतात.
ताई, आता या सगळ्या
जी काही स्ट्रॅटेजी गेल्या काही दिवसांपासून केंद्र सरकार किंवा लष्कर आपल्या आर्मीकडे जी काही आखली जात होती, ती या सगळ्या याच्यामध्ये यशस्वी होताना दिसते.
हो, अर्थातच. म्हणजे कुठलंही युद्ध असेल जे भारतामध्ये लढलोय आपण सगळे, म्हणजे आपला अनेक दशकांचा इतिहास आहे युद्धांचा, म्हणजे पंडितजींच्या काळात झालेले असतील, इंदिराजींच्या काळात झाले असतील, अटलजींच्या काळामध्ये ज्या काही घटना झाल्या आणि आता मोदीजींच्या काळात ज्या होत आहेत, या सगळ्यालाच भारत हा एकच आहे. याच्यात कुठलाही राजकीय विषय नाही. आम्ही ऑल पार्टी मीटिंगला गेलो होतो तेव्हाही आमची भूमिका स्पष्ट केली होती आम्ही की आम्ही भारताबरोबर आहोत, आपण भारतीय पहिले आहोत, पहिला भारत, त्याच्यानंतर राज्य, त्याच्यानंतर पक्ष आणि त्याच्यानंतर कुटुंब.
ताई, इंडियन जे आर्मीकडनं, जे लष्कराकडनं प्रेस घेतली गेली ना, त्यात ज्या ज्या ठिकाणी आपण दहशतवादी हल्ले केलेत त्या ऑफिसर्सनी ना त्याचा रिलेट दिला. जसं की एक जो कॅम्प उडवण्यात आला तिथं डेव्हिड हेडली आणि कसाबची ट्रेनिंग झाली होती, किंवा तिथून जे पहलगाम हल्ला झाला किंवा पुलवामा हल्ला झाला, ते ट्रेनिंग कॅम्प आहेत. पण US जे आहे, युनायटेड स्टेट, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की सिव्हिलियन्स मेलेत, म्हणजे पाकिस्तानकडनं असं रात्रीपासून सांगण्यात आले की सिव्हिलियन्स मेलेत, पण इंडियन आर्मीकडनं कुठल्याही सिव्हिलियन्सला हानी पोचली नाहीये. गेल्या अनेक वर्षापासून दहशतवादी ट्रेनिंग घेत होते. यावरती काहीतरी ठोस पर्याय काढला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं आत्ता जे झालंय तो पहिला टप्पा आहे. आपण कोणीही अशा काळामध्ये कुठलंही असं स्टेटमेंट बाहेर जाता कामा नये ज्याच्यातून देशामध्ये कुठलाही चुकीचा संदेश जाईल. त्याच्यामुळे आमच्यासारख्या प्रत्येक लोकप्रतिनिधींनी पुढचे काही दिवस अतिशय रिस्ट्रेन ठेवून कुणावरही टीका न करता भारताच्या ऐक्यासाठी जे काही स्टेटमेंट येतील ते अभिमानाचे आणि भारताच्या शौर्याचेच यावे.
ताई, त्याच्यामध्ये अजून एक त्यांनी महत्वाचं सांगितलं की पाकिस्तान इथंच थांबणार नाही, तर अजून सुद्धा अशा पद्धतीने ते हल्ले करू शकतात. त्यामुळं देशाने एकत्र आणि या सगळ्या गोष्टींना सामोरं जाण्यासाठी तयारी करायची.
अर्थातच ही सगळी चर्चा ऑल पार्टी मीटिंगमध्ये झाली होती आणि ऑल पार्टी मीटिंगमध्ये आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली होती की आम्ही सगळे जरी विरोधी पक्षात राजकीय असलो तरी आम्ही सगळे भारतीय आहोत. त्यामुळे भारतासाठी, भारताच्या ऐक्यासाठी त्या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्ही पूर्ण ताकदीने भारत सरकारबरोबर आहोत.
विरोधी पक्ष म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींचं आता अभिनंदन होणार आहे.
या विरोधी पक्षाचा नाही, भारतीय म्हणून लष्कराचा आज सार्थ अभिमान आहेच ना आपल्याला. आणि राजनाथ सिंगजींचं पण कौतुक करूया आम्ही.
ताई, आता या सगळ्या आपण दिलेल्या उत्तरानंतर आणखी काळजी घेण्याची गरज आहे, कारण का
सरकार म्हणजे त्याच्यात सगळे डिपार्टमेंट येतात.
या सगळ्या घटनेनंतर आपण आता हल्ला केल्यानंतर तिकडून देखील प्रतिउत्तर जे आहे ते येऊ शकतं. आपण काळजी घेतली जाते, बॉम्ब ड्रिल्स वगैरे केले जात आहेत. आणखीन काय सगळं सरकारने एक रणनीती घेऊन जबाबदारी घेतली पाहिजे?
मला असं वाटतं ही काही टीका टिप्पणी सूचना करायची वेळ नाही, ही रिस्ट्रेन करायची वेळ आहे. आम्हाला जे काय सरकारला सांगायचं होतं ते आम्ही सविस्तर ऑल पार्टी मीटिंगमध्ये सांगून आलेलो आहोत. आणि ज्या काही भूमिका असतील आमच्या किंवा काही सजेशन्स असतील त्या काही सगळ्या चॅनल्सवर बोलण्यासारखे विषय नाहीत. हे विषय खूप गंभीर आहेत आणि संवेदनशीलपणे आणि नाजूक पद्धतीने हाताळले पाहिजे. म्हणून मी पुन्हा पुन्हा तेच सांगते की आमच्यासारख्या प्रत्येक लोकप्रतिनिधी, आणि त्याची सुरुवात माझ्याकडून झाली पाहिजे स्वतःपासून, म्हणजे की ह्या काळामध्ये आम्ही कोणीही कुणावरही टीका टिप्पणी काही करायची नाही भारताच्या ऐक्यासाठी. आणि हे जे शूर आपले आज युद्ध लढतायत म्हणा किंवा या ऑपरेशनमध्ये आहेत आता, त्यांची सुरक्षितता आणि हा दहशतवादाला हरवायची ही वेळ आहे. आणि हे युद्ध कुठल्या व्यक्ती किंवा देशाच्या विरोधात नाही, दहशतवादाच्या विरोधात आज जग एकत्र आहे.
ताई, आज अनेक राज्यांमध्ये मॉकड्रिल सुद्धा आहेत, ब्लॅकआउट सुद्धा आहे. सामान्य जनता, सामान्य नागरिक म्हणून देखील आपली एक जबाबदारी आहे. जर युद्धसदृश परिस्थिती झाली त्याच्यासाठी
नाही, मॉक ड्रिल्स तर होतील, ब्लॅकआउट कसा होईल 4 वाजता मला माहिती नाही, पण जे ड्रिल्स असतील अर्थातच ते ड्रिल होतील.
ताई, सगळं खरं आहे, युद्धाची काही रणनीती असते. ज्या पद्धतीने केंद्राकडनं अगदी देशभर ते सगळं एकाच वेळी सगळं इव्हेंट टाईप घडून आणलं जातं, मग अशा परिस्थितीत अशा गोष्टी करणं म्हणजे खरं तर सिक्रेट झालं पाहिजे सगळ्या गोष्टी.
आता मी काहीही याच्यावर बोलणार नाही. आता भारताचं ऐक्य एवढंच एक आणि भारत सरकारला प्रत्येक नागरिकांनी पुढचे काही दिवस अतिशय जबाबदारीने आणि शिस्तीने वागण्याची ही वेळ आहे. भारत सरकार, माननीय प्रधानमंत्री, त्यांची सगळी टीम, MEA, defence मंत्रालय, होम मिनिस्ट्री, सगळ्या सगळ्या ज्या काही मंत्रालय आहेत त्या मंत्रालयांना सहकार्याची भूमिका ही प्रत्येक नागरिकाचं आजचं कर्तव्य आहे.
Okay, thank you. Hindi, ताई, हिंदी.
कल भारतीय सेना द्वारा पाकिस्तान के कुछ ठिकानों और पीओके के कुछ ठिकानों पे, जो टेररिस्ट ठिकाने थे, उस पर हमला किया गया, मिसाइल्स अटैक किए गए। कैसे देखते हैं आप? पहलगाम का बदला ले लिया, ऐसा भारतीय सेना ने ट्वीट भी किया है।
नहीं, ये तो बिल्कुल इसका स्वागत होना चाहिए. जिस तरह से दहशतवाद के खिलाफ.